प्रश्न पहिला, संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A 1679, option B 1680, option C 1681, option D 1682. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 1680. प्रश्न दुसरा, संभाजी महाराजांच्या दरबारातील सेनापती कोण होते? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Prataprao Gujar, option B Hambirrao Mohite, option C Tanaji Malusare, option D Santaji Ghorpade. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी हंबीरराव मोहिते. प्रश्न तिसरा, संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए रायगड किल्ला, ऑप्शन बी तोरणा किल्ला, ऑप्शन सी पुरंदर किल्ला, ऑप्शन डी जंजिरा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी पुरंदर किल्ला. प्रश्न चौथा, संभाजी महाराजांना कोणत्या नावाने ओळखले जात असे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Dharmaveer, option B Chhatrapati, option C Raja, option D रयतेचा राजा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए धर्मवीर. प्रश्न पाचवा, संभाजी महाराजांच्या काळात राजधानी कोणती होती? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Raigad, option B Satara, option C Kolhapur, option D Pune. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए रायगड. प्रश्न सहावा, संभाजी महाराजांनी जिंकलेला जिंजी किल्ला कोणत्या राज्यात आहे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Maharashtra, option B Karnataka, option C Tamil Nadu, option D Andhra Pradesh.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी तमिळनाडू. प्रश्न सातवा, संभाजी महाराजांचे शिक्षण कोणत्या विद्वानाकडे झाले? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Dadoji Kondadev, option B Kalyan Swami, option C Kavi Kalash, option D Ramdas Swami. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी कवी कलश. प्रश्न आठवा, संभाजी महाराजांनी कोणत्या धर्माचा स्वीकार करण्यास नकार दिला? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए जैन धर्म, ऑप्शन बी इस्लाम धर्म, ऑप्शन सी शीख धर्म, ऑप्शन डी बौद्ध धर्म. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी इस्लाम धर्म. प्रश्न नववा, संभाजी महाराजांना पकडल्यानंतर औरंगजेबाने किती दिवस छळ केला? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए 30 दिवस, ऑप्शन बी 40 दिवस, ऑप्शन सी 45 दिवस, ऑप्शन डी 50 दिवस. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 45 दिवस. प्रश्न दहावा, संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे कोण होते? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए भाऊ, ऑप्शन बी पुत्र, ऑप्शन सी नातू, ऑप्शन डी पुतण्या. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी पुत्र.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.